नमस्कार, जय आदिवासी. आज या ठिकाणी गेले 4 दिवसापासून आदिवासी समाजाचे नेतृत्व सुकाळवेढे गावचे सरपंच, वरसुबाई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दत्ताभाऊ गवारी हे उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषणासाठी. उपोषणामागचा एकच हेतू आहे की आदिवासी प्रकल्पामार्फत आदिवासी विद्यार्थ्यांना जे अन्न पुरवठा केला जातो त्या सेंट्रल किचनच्या माध्यमातून निकृष्ट दर्जाचा अन्न पुरवठा केला जातो आणि त्या अनेक वेळा अशा घटना घडलेल्या आहेत का शिजवलेल्या अन्नामध्ये आळ्या, किडे निदर्शनास, माशा, मुंग्या अशा प्रकारचं निकृष्ट अन्न आणि आदिवासी मुलांच्या जीवनाशी खेळण्याचा वारंवार हा असा प्रकार घडतोय. त्याच्यासाठी गेले 4 दिवस आदिवासी समाजाचे नेतृत्व दत्ताभाऊ गवारी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत की आश्रमशाळा सोमतवाडी या ठिकाणी राजम्याच्या भाजीमध्ये आळ्या सापडल्या. मुख्याध्यापकांनी अहवालही सादर केला प्रकल्प कार्यालयाला की भाजीमध्ये आळ्या आहेत आणि प्रकल्प अधिकारी मात्र त्या ठेकेदाराची पाठराखण करण्यासाठी शासनाला अहवाल असं सादर करतात की आळ्या नसून आळ्या सदृश राजम्याला मोड आलेले आहेत. अनेक वक्त्यांनी सांगितलेलं आहे की प्रत्यक्ष दर्शनी ज्या ज्या व्यक्तींनी पाहिलं त्या ठिकाणी अन्नामध्ये खरोखर आळ्या होत्या. सोनावळे आश्रमशाळेमध्ये मुंग्या आणि माशा किंवा सोंडे किडे सापडले वरणामध्ये. अशा वारंवार घटना घडलेल्या आहेत. त्याच्या या अगोदर काही आश्रमशाळांमध्ये जो अन्न पुरवठा केला जातो सेंट्रल किचनच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये फुगे, प्लास्टिक अशा प्रकारच्या चपात्यांमध्ये सुद्धा असे पदार्थ सापडलेले आहेत. आणि असे असून प्रकल्प अधिकारी वारंवार, आम्ही 6 महिन्यापूर्वी सुद्धा माणिकडोह ITIचा प्रश्न घेऊन त्या ठिकाणी 15 ते 20 सरपंच दत्ताभाऊच्या माध्यमातून त्या ठिकाणी गेलो होतो. त्यावेळेस नुकतेच हे देसाई प्रकल्प अधिकारी हजर झाले होते आणि ते म्हटले की मला फक्त 100 दिवसाचा अवधी द्या, मी सर्व आश्रमशाळा शिस्तबद्ध करतो, प्रशासन व्यवस्था सुधारवतो आणि मुलांना चांगल्या प्रकारचा आहार आणि सर्व सोयी सुविधा कशा मिळतील याच्याकडे दक्षता देतो. परंतु या प्रकल्प अधिकाऱ्यांनी आतापर्यंत फक्त ठेकेदारांचे पाठराखण केलेले आहे आणि आदिवासी मुलांच्या जीवनाशी खेळण्याचा प्रकार चाललेला आहे. आजही 4 दिवस उलटून जातात की दत्ताभाऊ उपोषणाला बसून अजूनही प्रशासन जागं झालेलं नाही आणि आदिवासी मुलांच्या आदिवासी कार्यकर्त्यांची परीक्षा पाहत आहे की एखादा कार्यकर्ता तो स्वतःच्या स्वार्थासाठी न बसता आदिवासी समाजाच्या हितासाठी बसलेला आहे. आदिवासी मुलांच्या भवितव्यासाठी या ठिकाणी उपोषण करत आहेत की दत्ताभाऊ सारख्या कार्यकर्त्यांनी अनेक वेळा आश्रमशाळांचा प्रश्न असेल, आदिवासी भागांचा प्रश्न असेल, तो त्यांनी मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज त्या माणसाला उपोषणाची वेळ येत आहे. आदिवासी मंत्री किंवा आदिवासी विभाग याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही आणि आदिवासी बांधवांना सुद्धा या आदिवासी बांधवांचा अजूनपर्यंत शासनाने अंत पाहू नये. यापुढे जर असाच प्रकार घडत राहिला, आमच्या या कार्यकर्त्याला जर काही झालं तर अखंड आदिवासी समाज या ठिकाणी पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, ही मी या निमित्ताने शासनाला आश्वस्त करतो. आणि सर्व समाज बांधवांना सुद्धा विनंती आहे की लहान लहान लेकरांच्या अन्नामध्ये जर आळ्या सापडत असेल, निकृष्ट दर्जाचं अन्न दिलं जात असेल तर तो आदिवासी समाजाचा नसेल तर स्वतंत्र भारतामध्ये या नागरिकांचा, या छोट्या छोट्या मुलांचा परीक्षा पाहतोय. आज स्वतंत्र होऊन भारत सुद्धा जर मुलांना आळ्या मुंग्या खायची वेळ येत असेल तर त्या अशी ही खेदाची बाब आहे. म्हणून सरकारने सुद्धा जागी झालं पाहिजे आणि याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. नाहीतर आम्ही आदिवासी बांधव, सकल आदिवासी बांधव या ठिकाणी तीव्र असे आंदोलन करू आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी माझी शासनाला विनंती आहे. धन्यवाद.